कटुडे का बापाचं?
म्हणजे काही
हो.
तेच माय नाही का?
तेच माय गेली गेली. चल चल, मला जायचं, चल.
चला म्हणा तुम्ही.
राम राम मित्रांनो, वाटचाल मराठी ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला मित्रांनो, या लाईव्हवर आपले नवीन नवीन मित्र. चला मित्रांनो, या लाईव्हवर या. आज माझं दुसरी वेळ आहे लाईव्हवर जायची. काल पण गेलतो, म्हणलं चला आज पण जावा लाईव्हवर. तर आज काय एक पण मित्र जुटा नाही आपला. तर या मित्रांनो पटकन लाईव्हवर, लाईव्ह चालू झालेलं आहे. चला, येतं का नाही कुणी? दोन मिनिटं झाले लाईव्ह चालू होऊन, अजून पण कुणीच आलं नाही. पटकन लाईव्हमध्ये या. काय प्रश्न असतील ते तुम्ही पण विचारा.
जरा काय काय इकडे ना. अरे तू शाळेतून आली की लगेच बसत आहे ना.
नमस्कार मित्रांनो, या दोन तीन मिनिटं झाले लाईव्ह चालू झालेलं. एक जण जुटले, कमेंट करा, लाईक करी जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. हा, लाईक केलंय, कमेंट पण पाठवा.
काय नाव आहे सुदर्शिनी इंग्लिशमध्ये?
कोणचं?
हे खाली.
टार्मेंट.
टार्मेंट पूर्ण वाचव ना.
टार्मेंट ग गे ग गेमर गेमर.
असं आहे का? बरोबर. भाऊ मराठीमध्ये कमेंट पाठवा, इंग्लिश वाचायला येत नाही आणि मुलाला पण असे भरपूर व्यवस्थित येत नाही. चला, आठ जण जुटलेले आहेत. नमस्कार भाऊ, कमेंट केल्याबद्दल. लाईक करी जा प्रत्येकजण.
सोऱ्या पाहिजे का आमचा सोऱ्या?
हां, हे पुढं काय आहे सुदर्शन? हे वाचव.
ब्लो.
ब्लॉग. धन्यवाद भाऊ कमेंट केल्याबद्दल. पण काय व्हायला लागले ना, मला इंग्लिश वाचायला येत नाही भाऊ. हे काय खाली वाचव सुदर्शन?
कोणचं?
हे खालचं.
लाईक करो सॅड, लाईक करो सॅड.
असं आहे का?
दुखी.
चला मित्रांनो, कमेंट करा. राम राम दादा, राम राम. हे काय नाव सुदर्शन?
आझाद.
आझाद. हे पुढं?
इंसान.
आझाद इन्सान यांची कमेंट आहे.
राम राम दादा.
राम राम दादा, राम राम. शुभ संध्याकाळ आपल्या सर्वांना.
शुभ संध्याकाळ.
हे खाली काय आहे?
प्रिन्स ऑफ will bike काका, बाय काका, वीस हो.
<clears throat> धन्यवाद. मला इंग्लिश येत नाही. कुठून आहेत तुमचं? समज मी कुठून आहे? माझं गाव मित्रांनो, मी राहणार शिरसदेवी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. मेसेज पुनरावृत्ती टाकून ठेवला आहे, मेसेज पहा. मला इंग्लिशमधलं मिळला का नाही?
भाई का से हो?
भाई कहाँ से हो? मैं बीड जिले से हूँ और गेवराई तालुका है मेरा और मेरा गांव शिरसदेवी.
काय?
पोरग लय हुशार आहे. हो भाऊ, मुलगा हुशार आहे, इंग्लिश वाचता येते त्याला. वडील जरी अडाणी असले तरी मुलगा हुशार आहे.
हे काय सुदर्शन इंग्लिशमध्ये खाली?
जब जब लगे तब भाई.
हो, जब लगे तब भाई. धन्यवाद. कमेंट, लाईक.
भाई कहाँ से अ, हो?
लाइक.
मैं पाकिस्तान से.
मैं भारत से हूँ भाई. राम राम पाकिस्तान भाई को. अं, नाव काय आहे पोराचं?
भाई आप
सुदर्शन साळुंके नाव आहे त्याचं आणि माझं भागवत साळुंके. भाई, आपका बेटा बहुत समझदार है. हो भाई, हुशार पण खूप आहे तो. भारत में कहाँ से हो?
रोहित वा वादळ.
कहाँ से हो? भारत में भाई मैं महाराष्ट्र से हूँ और मेरे जिला मेरा जिल्हा बीड, तालुका गेवराई, राहणार शिरसदेवी. माझ्या गावाचं नाव आहे शिरसदेवी. लाईक करी जा मित्रांनो आणि सबस्क्राईब पण करी जा. लाईक करायला विसर जाऊ नका. माझे तुझ्यावर प्रेम आहे भाऊ. हो भाऊ, असेच प्रेम राहून द्या, भरभरून प्रेम राहून द्या भाऊ तुमचं. आम्ही पण असेच प्रेम ठेवू तुमच्यावर. काय करतोस भाऊ? भाऊ, मी शेती करतोय. आमच्याकडं कपाशीची शेती, ती शेती करतो मी. चला बोला. मेसेज पुराणे कॉमेंट्स राखून ठेवला आहे.
पूर्ण पुनरावलोकनासाठी राखून ठेवला आहे.
मेसेज पहा,
मेसेज पहा.
मेसेज पहा. चला, लाईव्हवरचे गेले पूर्ण, परत जुटा. तुझी बायको कुठे आहे? इथं घरीच आहे, स्वयंपाक चालू आहे, स्वयंपाकात व्यस्त आहे सध्या. मस्त कमेंट करतात भाऊ आपले चांगले. घर घरची परिस्थिती पूर्ण विचारली भाऊनी. चला, मला मराठी येत नाही. काही नाही हरकत भाऊ, हिंदीमध्ये मेसेज करी जा मला, हिंदी मला वाचता येते. हे काय इंग्लिशमध्ये सुदर्शन?
वी पहिल्यापासून का?
हा, हे पूर्ण वाचव ना.
User user
वाचून पटपट.
आसिम असीम.
युजर आशिम.
हा.
हे पुढं वाय ई.
We batch we batch कोण कोण हा हे.
चांगला भाऊ. भाऊ भाऊ मराठीमध्ये पाठवा किंवा हिंदीमध्ये पाठवा, कारण इंग्लिश सुदर्शनला पण एवढं व्यवस्थित वाचिता येत नाही. हिंदीमध्ये पाठवू शकता तुम्ही, इंग्लिश इंग्लिश वाचिता येत नाही, हिंदीमध्ये कमेंट करा. चांगला भाऊ. या भाऊचं नाव काय चॅनलचं तुमचं?
रोहित
रोहित
याव यादव.
रोहित यादव.
हा.
रोहित रोहित यादव भाऊ, धन्यवाद आपल्याला. नमस्कार भाऊ, तुमचा मुलगा शाळेत जातो की नाही? हो भाऊ, जातो शाळेमध्ये. तो चौथीला आहे
जिल्हा परिषदमध्ये.
आणि आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, बाहेर कुठं मोठ्या शाळेत घातलेला नाही, काही नाही, कारण आपली परिस्थिती नाही तशी, त्याच्यामुळे तर गावातच जिल्हा परिषदलाच घातलेला आहे शाळेमध्ये. चला कमेंट करा पटपटा.
नमस्कार भाऊ, तुमचा मुलगा.
नमस्कार भाऊ, तुमचा मुलगा शाळेत जातो की नाही? जातोय, मी मुंबईत राहतो.
मी मुंबईत राहतो.
हो, धन्यवाद भाऊ आपण मुंबईत राहण्याबद्दल. आपले हॅलो हॅलो मित्रा, लाईव्हवर स्वागत आहे आपलं. आवड शेतकऱ्याची. हे इंग्लिश इंग्लिशमध्ये कमेंट येते.
मुनू मुनुजय का दादा चॅनल. मुनुजय का चा दादा चॅनल.
आवड शेतकऱ्याची भाऊ, मराठीमध्ये कमेंट करा, कारण इंग्लिश सुदर्शनला बरोबर एवढी वाचिता येत नाही, त्याच्यामुळं मराठीमध्ये कमेंट करा. चांगला भाऊ. हो भाऊ, धन्यवाद. चला कमेंट लाईक करीचा मित्रांनो. लाईक फक्त दोनच झाल्यात. हे आपल्या ह्या चॅनलचं नाव काय हे?
सुन सु सुनील सुनील न्यू न्यूज.
हां हां हे आप आपल्या गावातलेच आहेत. हॅलो. हां, आवड शेतकऱ्याची. तर तरी पण खूप चांगला प्रयत्न करत आहेस सुदर्शन इंग्लिश वाचायचा.
तुला एकच मुलगा आहे.
हो हो, इंग्लिश वाचायचा प्रयत्न करतोय तो, पण त्याला एवढं अजून जमत नाही, कारण आपल्या प्राथमिक शाळेमध्येच घातलेला आहे, तरी त्या हिशोबाने चांगली इंग्लिश वाचितोय. तर परत कमेंट आली, आवड शेतकऱ्याचीच. कितवीला आहे सुदर्शन? हा, चौथीला आहे भाऊ तो, चौथीला. तुपलं नाव ते सांग ना त्यांना.